कोणा लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट करा. झालं का नाही चहा पाणी? लय उपकार केले बा लाईक केलं तर.
म्यूट आहे का? म्यूट करेल आहे का?
आ
म्यूट करेल आहे का?
नाही, आता आवाज येऊ राहिला का?
नाही ना.
आवाज नाही येऊ राहिला?
नाही.
काऊन हो माय, असं काय झालं हो माय? आवाज काऊन नाही येऊ राहिला हो माय आता? जय भीम ताई, जय भीम, जय भीम दादा, जय भीम. झालं का नाही चहा पाणी? काय चालू आहे? अश्विन दादा, नाव बरोबर वाचलं ना तुमचं अश्विन दादा? लाईक करा पटापट सर्वांनी.
नमस्कार भाई, जय भीम, जय भीम, जय भीम. निलेश दादा, निलेश दादाच ना? बरोबर बोलली ना? अश्विनाशी, अविनाशी, अविनाशी, बरोबर दादा, काय हरकत नाही. मला इंग्लिश नाही वाचता येत तरी पण वाचलं म्या. जेवण झालं? नाही दादा, स्वयंपाक राहिला. तुम्ही कुठून बोलता? स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. स्वयंपाक राहिला माझा. तुमचं झालं का जेवण? नमस्कार ताई, जय भीम, जय भीम दादा, जय भीम. नमस्कार. तुमचं झालं का जेवण? लाईक करा पटापट सर्वांनी. काही लिहिला गेलो बाई, लिहिले गेले, सॉरी. <laughs> काय हरकत नाही हो माय. आता करा चांगली कमेंट. भुसावळ शहर, ओके ओके दादा. काय चालू आहे मग? जय भीम सर्वांना. रवी दादाच्या इकून हाय. गाव भुसावळ शहर, बरोबर. माय गाव अकोला आहे. अकोला, अकोला. जय भीम, जय भीम सगळ्याले. कुठून लाईव्ह आहे? लाईव्ह चालू आहे आपली अकोल्याहून. तुम्ही कुठून बोलता सांगा. हाय तुम्हाला पण दादा, हाय सर्वांना. मराठीत कमेंट करा सर्वांनी, काऊन की मला इंग्लिश वाचता नाही येत. असं आहे ना हो, माहिती आहे इंग्लिश नाही वाचता येत मला, म्हणून मराठीत कमेंट करा सगळेजण. ताई अगोदर सांगा, तुम्ही ओळखलं का? हो, ओळखलं ओळखलं तुम्हाला. तुम्ही पहिली बार माझ्या लाईव्ह मध्ये नाही आले. टी शर्ट छान दिसत आहे तुम्हाला. धन्यवाद दादा. लाईक करा पटापट सगळेजण. रवी दादा नाशिकचे अंगूर खायला देतील मग तुम्हाला. लय गोड राहतात नाशिकचे अंगूर, चांगले राहतात, कार्पेटचे पिकेल नाहीत राहत. बायपास अकोला. हो, तुम्ही कसे काय ऐकता मला सांगा. शिंगडे नमस्कार. आदेश दादा, अश्विन दादा, अश्विन भाऊ नमस्कार. जय भीम, जय संविधान. जय भीम ताई. दाजी कुठं गेली? आहेत ना, आहेत. काय म्हणता तुम्ही दाजाले मला तरी सांगा, माझ्या दाजीले काय म्हणतात? अरे बाबा, जेवण खाऊन राहिले आणि तशीच झोपून जाऊ का? असं कसं हो माय? कार्तिक दादा जय भीम, जय शिवराय. लाईक करा पटापट. झाडावर नका बसू, खाली उतरून कमेंट करा. कैलाश भाऊ लाईव्हलाच आहे काय? हो दादा, लाईव्हलाच आहेत. कमेंट करा, लाईक करा सगळ्यांनी पटापट. हो हो का? तुम्ही पार्सल आणून देता का मग आमच्या घरी? ताई, घरी आलेल्या पाहुण्याचे स्वागत कसं करायचं असते सांगा. आता मले कसं माहीत, काऊन की मी कोण्या पाहुण्याचं स्वागतच नसतो करत. जय भीम रवी दादा. तुम्ही करत असता का? तुम्ही कसे करता सांगा मले.
रवी दादाला माहीत असेल. रवी दादा, तुम्ही सांगा कसं करता स्वागत घरी आलेल्या पाहुण्याचे. मित्रांनो, लाईक करा, लाईक करा पटापट. नाही हो दादा, जेवण नाही झालं. तुमचं झालं का जेवण? हाय. काय तुमची नेल पेंट दाखवा. निळ्या कलरची आहे व निळ्या कलरची. मला तर चहा कसा बनवायचा मोठा प्रश्न पडला आहे. ओ my व चहा चार ऑर्डर करा मग. मोहिनी ताईला जय भीम, जय शिवराय ताई. मोहिनी ताई, तुम्हाला बी. हॅलो फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार. मी पण अकोल्यामध्ये राहतो. हो का? कुठं अकोल्यामध्ये? रवी रवी दादा, जय भीम, जय शिवराय. जय भीम, जय भीम सगळेले. दाजीना एकदा तरी दाखवा ना बापा. मी राताई नाही दाखवू राहिल्या दाजीले, म्हणून मी बी नाही दाखवत आता दाजीले. दाजीले करू द्या भाजी आता. संजना ताई नमस्कार. जोपर्यंत मीरा ताई दाखवत नाहीत लाईव्ह मध्ये दाजीले, तोपर्यंत मी नाही दाखवत दाजीले लाईव्ह मध्ये आता. प्रदीप दाजी, जय भीम, जय शिवराय. काय मराठीतून कमेंट करा. मोहिनीताई जय भीम. माहीत आहे, कुकरमध्ये लावलेलं आहे. सहा शिट्ट्या देणार व कुकर थंड झालं की काढणार. ओ my bye व कुकरात चहा ठेवता का काय तुम्ही? असं कसं हो माय? ताई, संजना ताई म्हणतात संध्याकाळी कॉफी पिता का? नाही नाही नाही, कॉफी किफी नसतं पित आम्ही. कावा चहा पितो नाही तर गोरा चहा पितो दुधाचा. कोलखेड हो का? आम्ही बायपासला राहतो. ओळखता का तुम्ही मले? जय भीम ताई, लाईक डन. चहा पाणी झालं का? हो, तुमचं झालं का रावण दादा? सर्वांनी मराठीत कमेंट करा. हे कसं नाव आहे? <laughs> टुनटुन. कसं नाव आहे हे? टुनटुन. मोहिनी ताई <laughs> जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय शिवराय. रावण दादा, रवी दादा, जय भीम, जय शिवराय. जय भीम रवी दादा, जय भीम रावण दादा, जय भीम मोहिनी ताई आणि जय भीम यूट्यूब फॅमिली. हां, हाय दीदी, हाय तुम्हाला पण. रावण दादा, रवी दादा, ताई चहा झाला का? हो हो, माझं झालं, आमचं झालं, तुमचं झालं का सांगा. नाही, चहा बाकी आहे. ओ my हो, तुमचा कोण चहा बाकी आहे बाप्पा? हो, चहामध्ये आला दाजींचं मी घातलेला आहे.
भा काय म्हणतात दाजी, प्लीज दाखवा ना बापा. नाही नाही, दाखवतच नाही बापा. आता मी काय तुम्हाला सांगू, मीराताई दाखवून नाही राहिलं. जोपर्यंत विकत दादाजी लाईव्ह मध्ये येत नाही तोपर्यंत गोलू दाजी लाईव्ह येणार नाही. जय भीम मोहिनीताई, सुया दादा. सहा नंबरची लाईक डन. धन्यवाद धन्यवाद मोहिनीताई. जय भीम मोहिनी साहेब. मोहिनीताई, मला आता विचार पडला की भाजी काय करू संध्याकाळी. हाय ताई. हो ताई, झालं. हो का? जय भीम प्रदीप दादा. हो झालं. चार नंबरची लाईक केली. धन्यवाद दादा, धन्यवाद. जय भीम. जय भीम पल्लवी ताई. जय भीम प्रदीप दादा. बरं जात जाते. ओ my, असं काऊन जाते? आम्ही तर बघितलं आहे दाजीला. ओ my ओ, आता तर मस्तच झालं. आता तर एकच नंबर झालं. ओ my. आई, हे लावा बरं बॅटरी.
Oh my world.